जुगार अड्ड्यावर बिडकीन पोलिसांची धाड, एकूण 8,59,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अलीम शेख यांनी. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीत फारोळा येथील पोलिसांनी अवैध रीतीने चालत असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड मारून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही घटना 18 डिसेंबर बुधवारी रोजी घडली असून रात्री 10 ते 11 वाजेच्या सुमारास कारवाई करण्यात आली असून फारोळा येथे जुगार खेळणारे 11 जण आणि त्यांच्याकडून नगदी 2,07,000 रुपये आणि 10 दुचाकी किंमत अंदाजे 4,10,000 रुपये, 13 मोबाईल अंदाजे किंमत 2,41,500, जुगार खेळण्यासाठी वापरलेल्या 52 ताश पत्ते, सतरंजी असे एकूण मुद्देमाल 8,59,500 रुपये जप्त करून त्यांच्या विरोधात कलम 4-5 महाराष्ट्र जुगार अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक अशोक माने, सहाय्यक फौजदार अशोक सोपटकर, जमादार संजीव कदम, पोलीस कर्मचारी पवन चव्हाण, विष्णू गायकवाड, योगेश नाडे, शनी वाघमोडे आदींनी केली आहे.